नमस्कार, माझे नाव रक्षक कैलास घरत, इयत्ता 9वी ब. आज आपल्यासमोर विषय मांडत आहे शेतकऱ्यांचे लढवणे दि बा पाटील साहेब. शेतकऱ्यांचे लढवणे दि बा पाटील साहेब. हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने होती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. दि बा पाटील साहेब लाखात नव्हे तर जगात एक होते. लाखात नव्हे तर जगात एक होते, जगात एक होते. वक्तृत्वाच्या रंगमहालातील सन्माननीय अध्यक्ष, वाग्देवतेच्या सतरंगी, इंद्रधनुचे रसिक करणारे परीक्षक आणि माझ्या बाळ मित्र मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. जगणारे ते दिबांचे मावळे होते, जगवणारा तो माझा रायगड होता. जगणारे ते दिबांचे मावळे होते, जगवणारा तो माझा रायगड होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून शेतकऱ्यांच्या डोक्यावर मायेने हात फिरवणारा तो माझा दिबा होता आणि तो माझा दिबाच होता. रायगड जिल्ह्यातील इतिहासातील तो भाग्याचा दिवस होता. वार होता बुधवार आणि तारीख होती 13 जानेवारी 1926. या दिवशी जणू मागासलेल्या शेतकरी वर्गाला अज्ञान व सामाजिक मागासलेपणाच्या धोक्यातून बाहेर काढून देण्यासाठी हा दिनकर क्षितिजावर उदयास आला. दिनकर आपल्या बाललीला घरात सर्वांनाच दाखवू लागला. बाळाचे पाय पाळण्यात दिसा, बाळाचे पाय पाळण्यात दिसा, हे खरेच आहे. दिनकर लहानपणापासूनच अतिशय हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. जे मनाला व बुद्धीला पटत नाही त्यांचा त्यांनी कधीच अंगीकार केला नव्हता. त्यांचे शिक्षण बेलपाडा गावामधून सुरू झाले. पहिली ते चौथी ते जासी प्राथमिक शाळेत शिकले. प्राथमिक शाळेत शिकले. सन 1937 साली त्यांना VK high school Panvel येथे तिथे दाखल झाले आणि तिथे त्यांनी 1944मध्ये 64.50% गुण मिळून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यांच्या वडिलांच्या व मोठ्या भावाच्या निधनाने त्यांना पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकण्याची संधी मिळाली. 1951मध्ये ते LLB सुद्धा झाले. कधी कधी उपहासाने असे म्हटले आहे की माणूस जास्त शिकला की वेडा होतो, माणूस जास्त शिकला की वेडा होतो. पण पुस्तक हा असा कॅमेरा आहे ज्याचा सेल्फी कधीच घेता येत नाही, पण निघतात ते फक्त कलरफुल आयुष्याचे फोटो, निघतात ते फक्त कलरफुल आयुष्याचे फोटो. जर आपण थोर महात्माचा इतिहास बघितला तर खूप माणसं खूप शिकली, but not for selfie, but not for selfie. 1957मध्ये ते उरण विधानसभेचे आमदार झाले. त्यानंतर ते 5 वेळा आमदार व 2 वेळा खासदार सुद्धा झाले. 1984चा लढा, अंगावर शहारा आणणारा लढा दिबांचे मावळे लढत होते. यावेळी पोलिसांच्या गोळीबाराने हुतात्मा नामदेव शंकर घरत हे धारातीत पडले. हुतात्मा रघुनाथ अर्जुन ठाकूर आपल्या काळ्या आईसाठी आपले प्राण पणाला लावले व तिच्या कुशीत सोडून दिले. पुन्हा एकदा 17 जानेवारी 1984च्या लढ्यात शेतकरी अमानुष हत्याकडे सामोरे जावे लागतील. पागोटे गावातील हुतात्मा महादेव हिरा पाटील व केशव महादेव पाटील हे पिता पुत्र आणि कमलाकर कृष्णा टांडेल अशा वीरपुत्रांना वीर मरण आले. उरण तालुक्यातील 1984चा पर्व रक्ताने लिहिला गेला, रक्ताने लिहिला गेला. हुतात्म्यांचे रक्त वाया जात नसते आणि ते वाया जाऊही द्यायचे नसते. हुतात्म्यांचे रक्त वाया जात नसते आणि ते वाया जाऊही द्यायचे नसते, हे दिबांचे वाक्य आणि त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत साध्य करून दाखवले आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलाच.
तू स्वतःसाठी जगलास तर मेलास, तू स्वतःसाठी जगलास तर मेलास, पण तू दुसऱ्यांसाठी व समाजासाठी जगलास तरच खऱ्या अर्थाने जगलास, तरच खऱ्या अर्थाने जगलास. अरे नाम क्या है, अरे नाम क्या है, दिनकर हो या भास्कर, दिनकर हो या भास्कर, दुनिया को जब मिलेगा उजाला तो यह खुद तय कर लेगी, तो यह खुद तय कर लेगी. स्थानिक लोकांनी सुचवले की पनवेल महाविद्यालय ते दिबाचे नाव द्यावे असा ठरावही करण्यात आलेला, परंतु त्यांनी हा ठराव रद्द केला व तिथे शिक्षण महर्षी ज्योतिबा फुले यांचे नाव देण्यात आले. जासे ते श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले. पिरकोन येथे श्री कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय काढले. जनार्दन भगत साहेबांच्या मदतीने गव्हाणकोपर येथे विद्यालय काढले. जी व्यक्ती स्वतःच्या नावासाठी कधीच मोठी झाली नाही, त्या व्यक्तीचे नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळात लागण्यासाठी आम्ही प्रकल्पग्रस्तांनी केलेले आंदोलन यशस्वी झाले व तिथे दिबा पाटील साहेबांचे नाव लागले. म्हणून मला म्हणावेसं वाटतं की भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटला. भूमिपुत्र बघा पेटून उठला, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, शेवटी जाता जाता एवढंच म्हणतो, जासई गावामधून एक हिरा चमकला, जासई गावामधून एक हिरा चमकला, सोबतीला हुतात्मे घेऊन पोलिसांवर गरजला, सोबतीला घेऊन हुतात्मे पोलिसांवर गरजला. जासई गावामध्ये असा एकच आमदार खासदार होऊन गेला, जासई गावामध्ये असा एकच आमदार खासदार होऊन गेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.